सुहासराव आणि कल्पनाताईंना प्रणव नावाचा एकुलता एक मुलगा होता. पण प्रणवचं मन कोणत्याच गोष्टीत रमत नव्हतं. ना नोकरीत ना व्यवसायात. त्याला वाटायचं की काही केलं तर लगेच पैसे मिळायला हवेत. नवीन नोकरीला लागला की लगेच प्रमोशन हवं, नाहीतर किमान मोठा पगार तरी पाहिजे. आणि जर व्यवसाय सुरू केला तर साहेबांसारखं खुर्चीवर बसून आदेश द्यायचे. पण त्याला हे समजत नव्हते की नोकरी असो या व्यवसाय असो, दोन्हीमध्ये कष्ट, बुद्धी आणि मन लावून काम करणं आवश्यक असतं. पण प्रणवमध्ये या सगळ्याच गुणांचा पूर्णपणे अभाव होता. त्यामुळेच तो ना नोकरी टिकू शकत होता, ना कोणता व्यवसाय उभा करू शकत होता. आणि याच बेफिक्री पोटीमुळे त्याने आपली बायको गायत्री हिचे सगळे दागिने देखील पैशामुळे गहाण ठेवले होते, तेही कुणाला न विचारता. गायत्रीने देखील ही गोष्ट घरच्यांना सांगण्याचं योग्य समजलं नाही. तिचे सासरे सासूंना तर याची कल्पनाही नव्हती. ही धक्कादायक गोष्ट सुहासराव आणि कल्पनाताईंना जेव्हा समजली तेव्हा निलामीचे पेपर्स घरी आले आणि सुहासरावांच्या हातात पडले. ते पेपर्स वाचताच त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. याचा काय अर्थ? एक वर्ष झालं दागिने गहाण ठेवून कितीतरी महिने हप्तेही भरले नाहीत आणि म्हणूनच आता हे दागिने निलाम होणार. हा धक्का पाहायच्या आधीच त्यांनी प्रणव आणि गायत्री समोर जाऊन संतापाने गर्जना केली. प्रणव, तुला लाज कशी वाटली नाही बायकोचे दागिने गहाण ठेवताना? इतक्या खालच्या पातळीला जाण्याआधी मरण का नाही पत्करलंस? आमच्या घराण्यात कधीच असं घडलं नाही आणि वरून तू हप्तेही भरले नाहीस. त्यामुळे आता हे दागिने कायमचे गेले. हो मग जाऊ द्या ना बाबा, आमचे दागिने होते, माझ्या बायकोचे होते. नीलम होत असतील तर होऊ द्या. तुम्ही एवढं राग का करताय? आम्ही तुम्हाला हप्ते भरायला सांगितले होते का? आम्ही दागिने सोडवण्याचा खूप प्रयत्न केला पण जमलंच नाही. आता ते निलाम होत असतील तर होऊ द्या. तुम्ही उगाचच एवढ्या छोट्या गोष्टीचा बाऊ करू नका. असं निर्लज्जपणे बोलून प्रणव तिथून चालता झाला. त्याचा हा बेफिक्री आणि उद्धटपणा पाहून सुहासरावांच्या कपाळाची शीर तडतडू लागली. प्रणव गेल्यानंतर सुहासराव गायत्रीकडे वळाले आणि संतापून म्हणाले, सुनबाई, तू शिकलेली आहेस, समजूतदार आहेस, तरी तुला एवढी अक्कल नाही. तुझे सगळे दागिने प्रणवला कसे काय the less तू? तुला माहीत नाही का स्त्रीचा खरा दागिना म्हणजे तिचं स्त्रीधन. ते तुझं सुरक्षा कवच असतं आणि तू हे न विचारता प्रणवच्या हातात कसं दिलंस? दिलं तर दिलं, पण त्याच्या निलामीची ही पर्वा केली नाहीस. तुला काहीच फरक पडत नाही का? गायत्री नजरेला नजर भिडवू शकत नव्हती. ती हलक्या आवाजात म्हणाली, बाबा, आता मी काय करू? प्रणवने दागिने सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला शक्य झाला नाही. तो सोडवू शकला नाही दागिने. म्हणजे काय? कधी त्याने प्रयत्न केला? कुठेही काम करायला लाव, पैसा कमवायला सांग, पण तुझे दागिने त्यानेच परत आणले पाहिजेत. बाबा, आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न केला, पण जे नशिबातच नाही ते मिळणार तरी कसं? जाऊ द्या, निलाम होऊ द्या. गायत्रीचा आवाज आता थोडा थंड पडला होता. तीही प्रणवसारखीच भाषा बोलत होती आणि मग तीही तिथून निघून गेली. सुहासराव मनातून तळमळले. ही दोघं इतक्या सहजपणे दागिने गमावणार? कोणत्याही गोष्टींची किंमत नाही यांना. पण सुहासरावांना घराची इज्जत अशी रस्त्यावर निलाम होऊ द्यायची नव्हती. त्या दागिन्यांवर त्यांनी किती प्रेमाने हौसेने खर्च केला होता. हे दागिने त्यांच्या सुनेसाठी आहेत, निलामीसाठी नाही आहेत. त्यांनी ठरवलं, जर दागिने निलाम होणारच असतील तर मीच ते सोडवून आणतो. निदान घरचे ते दागिने घरात तरी राहतील. सुहासराव आणि गायत्रीकडून ते निलामीचे पेपर्स घेतले आणि दुसऱ्या दिवशी सुहासराव स्वतः सर्व दागिने सोडून घरी घेऊन आले. पण ते दागिने त्यांनी गायत्रीला दिले नाहीत. ते सरळ कल्पनाताईंकडे दिले. आत्यांच्या हाती ते दागिने देत म्हणाले, कल्पना, हे सगळे दागिने नीट सांभाळ. प्रणव आणि गायत्रीच्या हाती यापैकी एकही दागिना लागू देऊ नकोस. कल्पनाताई आश्चर्याने म्हणाल्या, का? हे दागिने तर गायत्रीचेच आहेत ना? सुहासराव शांत आणि ठाम आवाजात म्हणाले, होते, हे दागिने तिचे होते, पण मी माझ्या पैशानेच ते सोडून आणले. त्यामुळे आता हे माझे दागिने आहेत. मी जे गायत्रीसाठी दागिने बनवले होते ते तिने निलाम होऊ दिले. सुहासरावांचा कंठ दाटून आला. त्यांच्या काळजात काहीतरी ठणकत होतं. त्यांना माहीत होतं, जेव्हा स्वप्न तुटतं तेव्हा मन कसं कोलमडतं. एकतर मुलगा नालायक निघाला, त्यावर दागिने हे विकून टाकले. सुहासरावांचं कुटुंब मोठं होतं. ते आपले भाऊ दिनकररावांसोबत घरात राहत होते. घरात सध्या दिनकररावांच्या मुलीच्या लग्नाची लगबग सुरू होती. हळूहळू लग्नाचा दिवस जवळ आला आणि संपूर्ण घर पाहुण्यांनी गजबजून गेलं. सर्व महिला एकत्र आल्या होत्या. हास्यविनोद, गप्पा गोष्टी करू लागल्या होत्या. त्यातच कल्पनाताईंची नजर पुन्हा पुन्हा गायत्रीवर जात होती. गायत्री इतर स्त्रियांमध्ये अगदी वेगळी दिसत होती. ना गळ्यात हार, ना कानात झुमके, ना हातात सोन्याच्या बांगड्या. रोजच्या वापरातील तिचे ते जुने साधे दागिने तिने घातले होते. कल्पनाताईंच्या मनात हुरहूर दाटली. इतर बायका सोन्याने मढलेल्या दिसत होत्या आणि गायत्री अगदीच ओसाड वाटत होती. कोणी ओळखू शकत नव्हतं की गायत्रीच्या दागिन्यांची निलामी झाली आहे. सर्वांना असंच वाटत होतं की उन्हामुळे ती दागिने घालत नाही, पण बायका बायका असतात. काही बायकांनी पुन्हा तिला विचारायला सुरुवात केली, गायत्री, जरा काहीतरी घाल ना गं, असं रिकाम्या गळ्याने शोभून दिसत नाही. हे काय घर लग्नाचं घर आहे आणि तू अशीच नुसतीच. गायत्री काय सांगणार? ती फक्त एकच कारण देत होती, गरमी खूप आहे, मन नाही करत घालावंसं ते दागिने.
पण शेवटी हेही कारण किती वेळ चालणार होतं? लग्नाच्या दुसऱ्या दिवशी तरी दागिने घालावेच लागणार होते. म्हणूनच गायत्रीने आधीच खोट्या दागिन्यांची व्यवस्था करून ठेवली होती. ही गोष्ट जेव्हा कल्पनाताईंना समजली, त्यांचा जीव टांगणीला लागला. त्या तडक सुहासरावांकडे धावत आल्या आणि चिंताग्रस्त स्वरात म्हणाल्या, हे बघा, तुम्ही राग मानू नका प्लीज, माझं ऐका, हा राग सोडून द्या. सगळ्या बायका पुन्हा पुन्हा गायत्रीला विचारत आहेत, तुम्हाला समजते ना? गायत्रीने जर दागिने घातले नाही तर लोक चर्चा करतील आणि समाजात आपली काहीच किंमत राहणार नाही. सुहासराव शांत होते, पण त्यांचा आवाज ठाम होता. कल्पना, तुला काय हवंय? मी तिला दागिने परत देऊ? तुला माहीत आहे ना, जो माणूस एकदा दागिने विकतो तर त्यांना पुन्हा विकायलाही मागे पुढे पाहणार नाही. त्याला वाटत राहतं की असं काय बाबा आहेत ना, ते परत सोडून आणतील. तुला कसं चांगलं माहिती? तुला चांगलं माहीत आहे की मी हे दागिने कसे सोडून आणले आहेत. तुझ्या त्या नालायक मुलाने आणि सुनेने क्षणाचाही विचार केला नाही. सुहासरावांचा आवाज संतापाने कडवट झाला होता. नीलाम करू द्या, एका क्षणात निर्णय घेतला. त्यांचं घमंड बघ, त्यांची बोलायची पद्धत तरी बघ. सुहासराव अजूनसुद्धा विसरलेले नव्हते आणि प्रणव त्याला दिसत नाही. दिसत नाही का त्याची बायको सगळ्या बायकोंमध्ये किती उठून दिसते? रिकामी कल्पनाताईंनी खोल श्वास घेतला. स्वतः गायत्री तिच्या करणीची शिक्षा भोगते आहे. पण जर आपण आता दया दाखवून दागिने परत दिले तर ते परत आपल्याला देणार नाहीत. त्यांच्या आवाजात तडफड स्पष्ट होती. त्यांना एक मुलगी आहे, हा तरी विचार कर. कल्पनाताई शांतपणे ऐकत होत्या. दागिने मी माझ्याजवळ ठेवले आहेत, स्वतःसाठी नाही. मला काय करायचं आहे त्या दागिन्यांचं? पण आता त्यांच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. म्हणूनच मी हे त्यांच्या मुलीच्या भविष्यासाठी ठेवले आहेत. उद्या ती मोठी होईल, लग्न होईल, तिलाही दागिने लागतील. आणि जर त्यांनी अशीच परिस्थिती ठेवली तर तिच्यासाठी काहीही करू शकणार नाही. कल्पनाताईंच्या शब्दाने सुहासराव विचारात पडले. त्यांचा आवाज थोडा नरम झाला. पण तुझंही बोलणं बरोबर आहे. त्यांनी खोल श्वास घेतला आणि म्हणाले, तू असं कर, गायत्रीला तिचे दागिने परत देण्याऐवजी तुझे दागिने घालायला दे. आणि तसंही तुझ्याजवळ भरपूर दागिने आहेत, म्हणजे नंतर लग्न झाल्यावर तुझे दागिने हक्काने मागू शकतेस. पण जर आपण तिचेच दागिने तिला परत केले तर आपण त्यांना मागू शकणार नाही ते दागिने, आणि ते पुन्हा परत करणारसुद्धा नाहीत. त्यामुळे चांगलं हेच होईल की तू तुझे दागिने तिला घालायला दे. तेवढ्यात गायत्री आणि प्रणव आत आले. प्रणव थोडा साशंक दिसत होता.
बाबा, गायत्रीने दागिने सोडून आणले होते ना, त्यातले काही तिला द्या, ती लग्नात घालणार आहे. प्रणव, कोणते दागिने? त्यांनी थंडपणे विचारलं. तू कोणत्या दागिन्यांबद्दल बोलतो आहेस? दागिने जे तुम्ही लोकांनी स्वतःहून निलाम करायला सोडले होते, मग आता कोणते दागिने मागायला आलायस? प्रणव एक क्षण गप्प झाला, पण त्याने स्वतःला सावरलं आणि म्हणाला, बाबा, तुम्ही हे काय बोलताय? तुमच्या मुलाबरोबर असा व्यवहार करणार? दागिने तुम्ही सोडून आणले आहेत ना, मग परत द्या. तुम्ही आणले काय आणि मी आणले काय एकच गोष्ट आहे ना? सुहासरावांचा मग संताप उसळला. कशी एकच गोष्ट आहे? तुझ्या तोंडून हे वाक्य निघालं तरी कसं? जर माझ्यावर संकट आलं असतं तर मी 100 वेळा विचार केला असता. बायकोचे दागिने गहाण ठेवले नसते. गहाण ठेवताना मनाला किती यातना झाल्या असतील. पण तू कोणतं असं संकट आलं होतं की जराही विचार न करता, कुणालाही न सांगता दागिने गहाण ठेवलेस आणि निलाम होण्यासाठी सोडून the less? प्रणवचा चेहरा शून्य झाला. बाबा प्लीज, घरात पाहुणे आहेत, तुम्ही सर्वांसमोर तमाशा करू नका. तुम्हाला पैसे द्यायचे नसतील, दागिने द्यायचे नसतील तर देऊ नका. गायत्री, तुला कोणी विचारलं तर सांग की दागिने माझे सासऱ्याने काढून घेतले आहेत. किती क्रियानिष्ठ आणि निर्दयी मुलगा आहे. आपण याला हेच संस्कार दिले होते का? बापाच्या इज्जतीची सुद्धा तमा नाही याला. किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो हा. याच्या अशा वागण्यामुळेच मी त्याला दागिने देताना हजार वेळा विचार केला. मला तर याच्यावर जरासुद्धा विश्वास राहिला नाही. जर तुला दागिने हवे असतील तर पैसे घेऊन ये. मी पैसे भरून हे दागिने सोडवले आहेत. अगोदर माझे पैसे दे, त्यानंतरच या दागिन्यांवर तुझा हक्क दाखव. बाबा, तुम्ही या दागिन्यांचं काय करणार आहात? का उगाचच तमाशा करताय तुम्ही? मी त्या दागिन्यांचं काही करेन, पण कोणत्याही परिस्थितीत ते तुला परत देणार नाही. तुला जर दागिने हवे असतील ना तर माझे पैसे परत कर. आणि जर एकदम पैसे देणे शक्य नसतील तर थोडे थोडे पैसे करून एक एक दागिना घेऊन जा, सोडून घे जा. खूप लाड केले तुझे, खूप सूट दिली, म्हणून आज माझ्यासमोर असं उभं राहून तोंड वरून करून बोलतो आहेस. तुला लाजसुद्धा वाटत नाही. खूप वाद झाल्यानंतर प्रणवला वाटू लागलं की आता त्याला दागिने मिळणार नाहीत, त्यामुळे तो तिथून निघून जातो आणि गायत्री डोळ्यात पाणी आणून तिथंच उभी राहते. सुहासरावांची नजर जेव्हा गायत्रीवर पडली तेव्हा त्यांनी कल्पनाताईंना इशाऱ्याने म्हटलं, जाऊन तिला तुझे दागिने दे. थोड्याच वेळात कल्पनाताई दागिने घेऊन आल्या. सुहासराव म्हणाले, गायत्री, जितकी चूक प्रणवची आहे तितकीच तुझी आहे. सासू सासरे एवढे वाईट नसतात की संकट आलं तरी त्यांच्याशी चर्चा करायची नाही किंवा त्यांचा सल्ला घ्यायचा नाही. ही गोष्ट आमच्यापासून लपवून तू खूप मोठी चूक केली आहेस. आज तू तुझ्या सासूबाईंचे दागिने घाल. लग्नाचं घर आहे, जास्त तमाशा करण्याची गरज नाही. आणि त्याला जर दागिने हवे असतील तर आधी सगळी रक्कम परत करायला सांग. असं म्हणून सुहासराव बाहेर निघून गेले. इकडे सुहासरावांचं बोलणं ऐकून कल्पनाताईंचं तोंड वाकडं झालं होतं. गायत्री गेल्यानंतर सुहासराव पुन्हा खोलीत आले. कल्पनाताईंचा पडलेला चेहरा पाहून ते म्हणाले, कल्पना, मी समजू शकतो की तुला माझं बोलणं आवडलं नाही. तुला तुझ्या मुलावर आणि सुनेवर दया येत आहे. पण तू माझ्या नजरेतून बघ. मी बाप आहे. नाही जर बाप नाही, जर मी त्याला सहज दागिने दिले तर तो पुन्हा दागिने गहाण ठेवताना विचारही करणार नाही. जर मी एवढा कठोर निर्णय घेतल्यानंतर त्याला समजलं, त्याच्याही जराही थोडासा आत्मसन्मान असेल तर तो आपल्या बायकोसाठी नवीन दागिने तयार करून देईल किंवा पैसे देऊन सगळे दागिने परत घेऊन जाईल. कमीत कमी एवढं जरी झालं तरी त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव होईल. त्याला स्वतःच्या जबाबदारीची जाणीव करून देणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी मला त्यांच्या नजरेत वाईट बनावं लागलं तरी काही हरकत नाही. शेवटी मी त्याचा बाप आहे. त्याच्या भल्याचा विचार माझ्याशिवाय दुसरं कोण करू शकतं? या घटनेनंतर जर त्याला जबाबदारी कळाली तर त्याला आपल्या बायकोचं, आपल्या मुलीचं आणि संपूर्ण कुटुंबाचं महत्त्व उमगेल. तो त्यांच्या गरजा पूर्ण करू लागेल. दोन पैसे स्वतःजवळ साठवू लागेल. त्या दिवशी मला खरंच वाटलं की माझा मुलगा परत मिळालाय. आणि कल्पना, तुझी शपथ घेऊन सांगतो, हेच काय पण मी त्याच्या बायकोसाठी अजून दागिने तयार करून देईन. शेवटी आपल्याला त्या दोघांशिवाय दुसरं कोण आहे तरी कोण? पण सध्या तरी मी घेतलेला हा निर्णय अगदीच बरोबर आहे. कल्पनाताईंनी विचार केला की त्यांच्या नवऱ्याचं बोलणं खरंच आहे, योग्य होतं त्यांचं बोलणं. कधीकधी पालकांना आपल्या मुलांबरोबर कठोर व्हायला लागतं. त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून द्यावी लागते. दुसरीकडे गायत्री प्रणववर खूप चिडली होती. ती त्याला खऱ्या खोट्याचा जाब विचारत होती. प्रणव, तुमची एवढी लायकी नाही की तुम्ही तुमच्या बायकोचे साधे खर्चही उचलू शकत नाही. जर असंच चालणार असाल तर मला सोडून द्या. मला असं आयुष्य जगायचं नाही आहे. एवढा अपमान सहन करून मी कधीच जगू शकत नाही. तुम्ही बघत नाही का मी कसं राहते, कशी राहते या घरात? इथे किती बायका आल्या आहेत, त्यांच्याकडे बघा आणि माझ्याकडे बघा. तुम्हाला जराही जाणीव होत नाही का की माझ्या मनात काय चाललं असेल? बायकोच्या या शब्दांनी आणि आईवडिलांनी केलेल्या तिरस्कारामुळे प्रणवला फार वाईट वाटलं. शेवटी तो घर सोडून निघून गेला.
जाताना तो म्हणाला, जोपर्यंत मी तुझे दागिने परत करणार नाही, जोपर्यंत सोडवून आणणार नाही, तोपर्यंत मी घरी परत येणार नाही. अचानक त्याला एका मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यूसाठी पुण्याला जावं लागलं. तो लग्नाच्या तयारीला असतानाच घर सोडून पुण्याला रवाना झाला. कल्पनाताईंना मुलगा निघून गेल्याचं खूप दुःख झालं, पण सुहासराव मात्र दिवस रात्र देवासमोर प्रार्थना करत होते, देवा माझ्या मुलाला चांगला मार्ग दाखवा. जवळपास एक वर्ष प्रणव फक्त गायत्रीशीच बोलत होता. त्याचा आवाज ऐकण्यासाठी सुहासराव आणि कल्पनाताई व्याकुळ झाले होते. पण त्यांच्या मनात समाधान हेही होतं की त्यांचा मुलगा आता तिथे जॉबला लागल्यापासून योग्य मार्गावर चालत आहे. एक वर्ष उलटून गेलं. प्रणव आता एका प्रतिष्ठित कंपनीत स्थिर झाला होता. त्याने कठोर मेहनतीने स्वतःचं आयुष्य आता उभं केलं होतं. पुण्यात राहून त्याने कर्ज फेडण्यासाठी पुरेसे पैसे साठवले होते. एक दिवस अचानक प्रणव घरी परत आला. त्याच्या हातातल्या एका छोट्या बॉक्समध्ये काहीतरी होतं. घरात पाऊल टाकताच गायत्रीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सुहासराव आणि कल्पनाताई दोघेही आश्चर्यचकित झाले. बाबा, मी आणि प्रणवच्या आवाजात अभिमान आणि पश्चाताप दोन्ही होते. सुहासरावांनी त्यांच्याकडे पाहिलं. काय रे, एवढ्या वर्षांनी आठवण झाली? प्रणव त्यांच्या पायाशी बसला आणि त्या बॉक्समधून चमचमता हार बाहेर काढला. बाबा, हा हार मी गायत्रीसाठी बनवला आहे आणि हे. तो अजून एक पाकिट पुढे करत म्हणाला, तुमचे सगळे पैसे परत करत आहे. गायत्रीने तो हार हातात घेताच तिला आठवलं. ती रडत होती, तडफडत होती, पण आज तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. कल्पनाताईंच्या डोळ्यातही अश्रू आले. सुहासरावांनी हसत त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आज खरंच सांगतो, मला माझा मुलगा परत मिळालाय. त्यांनी प्रणवला घट्ट मिठी मारली. घरभर आनंद पसरला. आज फक्त दागिनेच परत मिळाले मिळाले नव्हतं, तर एका कुटुंबाचे तुटलेले नातेसंबंधही पुन्हा एकत्र आले होते. आई बाबा, मला समजलंय, पैसा असो वा नसो, पण जबाबदारी ही प्रत्येक माणसांनी पार पाडली पाहिजे. तुम्ही घेतलेला निर्णय अगदी योग्य होता. आज मी जे काही आहे ते तुमच्या शिकवणुकीमुळेच. गायत्रीने प्रणवकडे पाहिलं आणि हसत म्हणाली, तुम्ही फक्त माझा नवरा नाही, आता माझे खरे आधारस्तंभही आहात. संपूर्ण कुटुंब एकत्र येताच सर्व घर मग प्रेमाने भरून गेलं. सुहासरावांचे डोळे आनंदाने चमकले. त्यांनी देवापुढे हात जोडले आणि पुटपुटले, देवा, माझी प्रार्थना ऐकलीस. माझा मुलगा आता खरंच समजूतदार झालाय. मित्रांनो, सुहासरावने घेतलेला निर्णय योग्य होता का? तुम्ही त्यांच्या निर्णयाशी सहमत आहात का? आणि गायत्रीने जर त्याला बडबड केली नसती, काही चार शब्द बोलली नसती, तर प्रणवमध्ये कधीच बदल झाला नसता.
तर मग मित्रमैत्रिणींनो, सुहासरावांनी आणि गायत्रीने जो काही धडा प्रणवला शिकवला तो तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.